नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या न्याहारी करायला आम्ही काही नाश्ता करत नाही सकाळी, पोहे म्हणा किंवा काही असं, डायरेक्ट न्याहारीच करतो पोटभर. आणि तसं बी गावाकडच्या लोकायला सवय राहती सकाळी पोटभर न्याहारी करायची, कारण त्याला वावरात जाणं पडतं.
भूक लागती.
हा, तर कामं करणं पडते, तर मग भुका लागत्या, तर सकाळी दाबून जेवून घेते. आणि जेवणाचा नियम पण तसाच आहे की सकाळचा आहार हा राजासारखा पाहिजे आणि संध्याकाळचा भिकाऱ्यासारखा पाहिजे.
बरोबर आहे.
सकाळचा याच्यासाठी राजासारखा पाहिजे की दिवसभर एनर्जी लागती ना, ती आपल्याला सकाळच्या आहारातून मिळते आणि सकाळचं जेवण पचन बी होतं. राती तुम्ही 8-10ला खाणार आणि लगेच झोपून राहणार, ते तर तसंच राहत असन, पोटात पडून राहत असन ना ते, तर त्याच्यामुळं चुकीची पद्धत आहे.
त्यांना ते पचत नाही.
आपण पाहतो बऱ्याच मारवाडी वगैरे लोक आहे, दिवस माळाच्या आधी जेवून घेते, नंतर अंधार पडल्यावर जेवत नाही ते.
नाही.
कारण त्याचा शरीराला नुकसानच आहे. तर आज काय काय करेल हे सांग बरं सोनूची मम्मी.
शेंगदाण्यातली मेथीची भाजी रश्श्याची, कोरडी मेथीची भाजी डोळा अशी भुकटा टाकून.
डोळावाशी भुकटा म्हणजे?
म्हणजे आबडधोबड कुटायचा आणि त्याला तळून काढायचं बघा.
म्हणजे हा अगोदरच तळलेला राहतो आहे ना?
हा.
आणि प्रोसेस काय आहे मेथीची भाजीची रेसिपी?
पहिले कढई ठेवायची, मेथीची भाजी धुवून घ्यायची आणि डायरेक्ट बिना तेलाची त्याची मेथीची भाजी त्याच्यात टाकायची.
हा. हा. अच्छा.
आणि मग चांगली अशी वाफून घ्यायची ती, मग काढायची, परत तेल टाकायचं, त्याच्यात डोळ्यावाशी भुकटा लसण टाकायचा आणि मेथीची भाजी टाकून द्यायची आणि हलवून घ्यायची, झालं. मग त्याच्यामुळे काय होतं, मेथीची भाजी अशी गळगळ होत नाही, कोरडी कोरडी सुकी सुकी दिसते बघा अशी.
हम्म, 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 हम्म.
हे आमच्या आईची रेसिपी बघा, आईची म्हणजे माझ्या सासूबाईची.
तर हा, आणि असा गारा गारा नाही बरं.
नाही नाही नाही, हे बघा एक एक भाजी अशी होती.
हा, मोकळी मोकळी आहे, लय भारी लागती खायला.
हम्म.
तर सोबत शेंगड्या आहे.
हा, ते आमच्याच वावरातले आहे.
हा, हे जे आहे ना याला शेंगड्या म्हणतो आम्ही.
हा.
आणि या तोडून आणले आणि कवळ्या आहे.
हा,
याची तोंडी लावायला चव लय भारी लागती.
बरोबर.
मुळा आहे, गाजर आहे, लिंबू आहे.
गाजर आहे, लिंबू.
मेथीच्या भाजीत जे आहे ना लिंबू टाकून जर खाल्ली तर लय टेस्टी लागती.
हा,
आणि ज्वारीच्या भाकरी या चुलीवर केल्या का गॅसवर केल्या?
हे चुलीवर केलेले आहे बघा आज, हे बघा.
पाहू पापुडा. हा हा हा. आणि हे नजर लागू नये म्हणून याला काळं बी लावेले वाटतं.
नाही हो, लागतं ते चुलीचं.
मग तर असा मेनू आहे जेवायला आज.
तर या जेवायला.
तर जेवायला या मग. आम्ही पोटभर खाऊन घेतो पाठ पाठ आणि डायरेक्ट संध्याकाळीच का दुपारा भूक लागते तुला?
एखाद्या वेळेस लागती, नाही तर मग नाही लागत.
आणि चपातीपेक्षा जी भाकर राहते ना, तर भाकरीनं लवकर भूक नाही लागत.
पण मेथीच्या भाजीसोबत लई छान लागते.
हा, आणि आता हिवाळा आहे, बाजरीच्या भाकरी खाल्ल्या तर बी चालतं, पण आम्ही ज्वारीच्याच खातो, कारण मला थोडा उष्णतेचा त्रास आहे. तर एवढा सगळा मेनू पाहून आता भूक लागली मला, आता कंट्रोल होईना, तर या जेवायला मग. तर चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.